Uddhav Thackeray यांनी परस्पर उमेदवार जाहीर केले, त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये नाराजी असल्याची माहिती सूत्रांकडून कळतेय. सांगली आणि उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील उमेदवार ठाकरे यांनी जाहीर केले आणि यावरून महाविकास आघाडीतील अन्य दोन पक्षांचे नेते नाराज असल्याचं कळतंय. जागा वाटप एकत्रित जाहीर करण्याची भूमिका असताना ठाकरे यांनी मात्र परस्पर उमेदवार जाहीर केलेले आहेत आणि त्यामुळे एक प्रकारची नाराजी आहे. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. सागर, Uddhav Thackeray कोणाचंही मत न घेता परस्पर उमेदवार जाहीर करतात, नाराजी आहे असं कळतंय मवियामध्ये, काय नेमकं या संदर्भातले पुढचे तपशील येतात? सागर?
Uddhav Thackeray यांनी महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या दोन जागा परस्पर जाहीर केल्या. त्यामध्ये उत्तर पश्चिम येथे अमोल
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
कीर्तीकर यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. तर दुसरीकडे त्यांनी सांगलीमध्ये कालच प्रवेश करण्यात आलेल्या पैलवान जे आहेत तिथले त्यांचा प्रवेश करण्यात आलेला आहे आणि त्यांची देखील उमेदवारी जाहीर केली. काँग्रेसची मुळात खदखद दोन ठिकाणच्या जागांवरून आहे. याचं प्रमुख कारण असं सांगितलं जातं की मुळात सांगलीसाठी सर्वाधिक आग्रही भूमिका काँग्रेसचे पक्षश्रेष्ठी होते, पण त्या ठिकाणी देखील Uddhav Thackeray यांनी परस्पर उमेदवार जाहीर केलेला आहे.
हम्म
तर दुसरीकडे संजय निरुपम एका बाजूला मुंबईतल्या एका जागेवरून उत्सुक आहेत, ते त्यातला दावा करतायत.
हम्म हम्म
अशा परिस्थितीत Uddhav Thackeray यांनी परस्पर जाहीर जागा केलेली आहे.
हम्म हम्म
महाविकास आघाडी एक आहे आणि एकाच वेळी सर्व उमेदवार फॉर्म्युला जाहीर करावा अशा स्वरूपाची भूमिका वारंवार होती, पण तरी देखील Uddhav Thackeray यांनी परस्पर दोन ठिकाणी स्वतःचे उमेदवार जाहीर केले.
होय,
यामुळे काँग्रेसमध्ये नेत्यांमध्ये नाराजी आहे. याचे पडसाद देखील पुढच्या काही दिवसात उमटतील असं सांगितलं जातं.
खरंय, ठीक,
यामुळे कुठे ना कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये सुद्धा अंतर्गत कलह वाढण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे.
अगदी. आणि काँग्रेसवर एक प्रकारचा हा दबाव आणला आहे असंही म्हणणं आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी सागर. सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तेव्हा मवियामध्ये यापुढे नेमकं कसं राजकीय नाट्य घडतंय हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.